नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे पंचमुखी महादेव मंदिर rahati या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. पंचमुखी महादेव मंदिर हे नांदेडपासून सुमारे 16 किलोमीटर अंतरावर आहे. गोदावरी नदीच्या काठी वसलेले अतिशय सुंदर आणि रमणीय असे हे पंचमुखी महादेवाचे सुंदर मंदिर नांदेडमधील rahati या गावात पाहायला मिळते. मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला हिरवागार शांत असा मन प्रसन्न करणारा परिसर पाहायला मिळतो आणि मंदिराच्या बाजूला गोदावरी नदी पाहायला मिळते. गोदावरी नदीच्या पाण्याचा खळखळणारा आवाज ऐकून मन अगदी प्रसन्न होते. या मंदिरामध्ये तुम्ही फॅमिली फ्रेंडसोबत येऊ शकता. गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दर्शन होते ते नंदी महाराजांचे. आणि समोर मुख्य गाभाऱ्यामध्ये महादेवाच्या पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन होते. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला मंदिरासमोर काही विरगळ पाहायला मिळतात. हे मंदिर 24 तास चालू असते, तर तुम्ही या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी कधी पण येऊ शकता. rahati येथील हे सुंदर असे पंचमुखी महादेव मंदिर तुम्ही पाहिले आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.